ह्या पगडीसाठी वापरला जातो तब्बल दीडशे फूट लांबीचा कपडा, चौदा इंच रुंद आणि दीडशे फूट लांब असलेला हा कपडा. महासंस्कृती महोत्सवात आहे थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या घराण्यातील महाराजा यशवंतराव होळकर यांची ही रत्नजडित पगडी. ह्या पगडीसाठी वापरला जातो तब्बल दीडशे फूट लांबीचा कपडा, चौदा इंच रुंद आणि दीडशे फूट लांब असलेला हा कपडा येवलेला तयार होतो. येवल्याच्या हातमागावर तयार झालेला हा पांढरा भट्टीचा कपडा जास्वंदाच्या रंगामध्ये त्याला भिजवल्या जातं, म्हणजे जास्वंदाचा रंग ह्या कपड्याला दिला जातो. कपड्याला रंगातून भिजवल्यानंतर वाळ सुखावल्या जातं आणि नंतर खळीमध्ये भिजवल्या जातं. खळीमध्ये भिजवल्यानंतर त्याला पीळ दिल्या जातात आणि पिळापासून अशी ही पगडी बांधल्या जाते. ही तीन कोनाची पगडी आहे. ह्याला सोन्याचा दागिना आहे, लाल लोलूप आहे, आतमध्ये रत्न आहेत. तसंच या पगडीला वरून जरीचा अस्तर असून आतमध जरीचं आवरण असून आतमध्ये मखमली कपडा आहे. तर अशी ही होळकरशाहीची राजेशाही पगडी आपल्याला या प्रदर्शनात पाहायला मिळते. या कपड्याचा वापर अनेक कारणांसाठी होत होता, आताही होतो. पगडी तयार करण्यासाठी या कपड्याचा वापर होतो. हे कप हा कपडा होळकरांच्या पगडींचा असून हा कप या कपड्याला आता जवळपास तीनशे वर्ष होत आलेले आहेत. मी रामभाऊ लांडे, राहणार अंबड, जिल्हा जालना. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शोध संस्थांच्या माध्यमातून एक संग्रहालय उभा केलेला आहे. या संग्रहालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकोटांचे छायाचित्र, तसेच वेगवेगळ्या पगड्या आहेत, शिवकालीन नाणे आहेत, वेगवेगळ्या वस्तू, कागदपत्र, तसेच टपाल तिकीट, मिनिचर स्टॅम्प अशा वेगवेगळ्या वस्तू संकलित केलेल्या असून त्या आम्ही प्रदर्शनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी मांडतो. त्याला स्वराज्य दर्शन असं नाव दिलेलं आहे.